मोगरकसा सफारीमध्ये काळ्या बिबट्याचं दुर्लभ दर्शन. रामटेक तालुक्यातील पवनी वन परिक्षेत्रातील मोगरकसा जंगल पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. कारणच तसं खास आहे. पर्यटकांना पुन्हा एकदा दुर्मिळ काळ्या बिबट्याचं दर्शन झालंय. पंचवीस मार्च रोजी सायंकाळच्या सफारी दरम्यान एका पर्यटकाच्या कॅमेऱ्यात हा मायावी शिकारी कैद झाला. व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताच तो तुफान व्हायरल झाला. मोगरकसा जंगलात दोन महिन्यांपूर्वी देखील या काळ्या बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यानंतर तो पुन्हा दिसेल का याची उत्सुकता अनेकांना होती. अखेर हा क्षण पंचवीस मार्च रोजी आला. काळा बिबट्या हा अत्यंत दुर्मिळ प्राणी असून त्याच्या गूढ मोहक रूपामुळे त्याला जंगलाचं भूत असंही संबोधलं जातं. बालपणी प्रसिद्ध बघीरा या पात्राशी त्याची तुलना केली जाते. सोळा चौरस किलोमीटरमध्ये पसरलेल्या या मिश्र जंगलात वाघ, बिबटे, अस्वल, हरिण, सांबर, जंगली कुत्रे यांसारखे वन्य प्राणी सहज आढळतात. येथील निसर्ग संपदा आणि वन्यजीव यामुळे जंगल सफारीचा अनुभव अविस्मरणीय ठरतो. वन विभागाने इथं इको टुरिझम कॉम्प्लेक्स विकसित करण्याचं काम हाती घेतलंय. सालई ते बावनथडी या तीस किलोमीटरच्या जंगल सफारी मार्गाचं नियोजनही अंतिम टप्प्यात आहे. यामुळे पर्यटकांचा ओढा आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. काळ्या बिबट्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा मेलॅनिस्टिक रंग. हा सामान्य बिबट्याचाच प्रकार असून मेलेनिझम नावाच्या जैविक प्रक्रियेमुळे त्याच्या शरीराचा रंग गडद काळा होतो. विशेष म्हणजे त्याच्या अंगावरही ठिपके असतात, पण गडद रंगामुळे ते स्पष्ट दिसत नाही. संपूर्ण जगात अशा बिबट्यांची संख्या अत्यल्प आहे. त्यामुळे जर तुम्हाला जंगल सफारीत काळा बिबट्या दिसला तर समजून घ्या तुम्ही लाखोंमध्ये एक आहात. काळा बिबट्या दिसल्यानं पर्यटकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सफारी बुकिंगसाठी आतापासूनच मोठी मागणी वाढली आहे. जंगलातील हा गूढ आणि दुर्मिळ शिकारी पाहण्यासाठी वन्यजीव प्रेमींनी मोगरकसाकडे मोर्चा वळवला आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
कसं मांजरीच्या वाणी दिसते ना त्याचं तोंड.
ये देखो भाई, लाईव्ह.
ते पाय, त्याच्या अंगावर हे बी तर आहे.
मिस्टर एके रिपोर्टिंग.
हा, चित- हे काय म्हणते, चितकबरी, चितकबरी आहे ना?
तो तसाच राहते तो. हेच वय का म्हणते, बिबट्या वय काळावाला.
काळा बिबट्या. हा.
काळा बिबट्या वय तो.
असं सांग मराठीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.